चला आज मी नाश्त्यासाठी बनवणार आहे इडली. तीही डाळ तांदळाची न बनवता रव्याची इडली बनवणार आहे. एकदम झटपट आणि भरपूर टेस्टी. यामध्ये अजिबात डाळ तांदळाचा आपण वापर करणार नाहीये. रव्यापासूनच आपण एकदम स्पॉन्जी आणि अगदी हलकी जाळीदार इडली बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेला आहे रवा. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. तर इथे बारीक रवा पाऊण वाटी इतका रवा आहे, हा मेजरमेंटचा कप आहे, त्यामध्ये मी घेतलेला आहे. आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे फोडणी देऊन. तर कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे, अगदी टेबलस्पून इतकं. त्यामध्ये घातलेली आहे थोडीशी मोहरी आणि जिरं, एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. त्यानंतर घातलेला आहे थोडासा कढीपत्ता. आता ह्याची फोडणी आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा रवा हलकासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण उपमा किंवा सांजा बनवण्यासाठी जसा रवा भाजून घेतो ना, तसंच आपल्याला हा रवा इथे भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कच्चा रवासुद्धा वापरू शकता. कच्च्या रव्याच्याही इडल्या छान होतात, पण जर तुम्ही रवा भाजून घेतला ना तर इडल्या अगदी छान हलक्या आणि मऊ लुसलुशीत स्पॉन्जी इडल्या होतात आणि फोडणी दिल्यामुळे इडल्यांची चव अजूनच वाढते. आणि तुम्हाला जर रवा भाजून घ्यायचा नसेल किंवा फोडणी पण द्यायची नसेल ना तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण रवा जर भाजून घेतला ना तर इडल्या अजून जास्त छान होतात. तर आपला रवा इथे झालेला आहे मस्त भाजून. आता थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. आता तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मी इथे ओलं खोबरं, फुटाण्याची डाळ, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण, चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर आणि थोडंसं लिंबू आपल्याला घालून घ्यायचं यामध्ये. आणि छान याची चटणी बनवून घ्यायची, बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही लिंबूऐवजी दहीसुद्धा इथे वापरू शकता. चटणी अगदी मस्त तयार होते. तर इथे वाटण करून घेतलेलं आहे, चटणी आपली मस्त तयार झालेली आहे. एका भांड्यामध्ये आपण ही काढून घेऊया. तुम्हाला जर पातळ जास्त हवी असेल तर थोडंसं पाणी तुम्ही ह्यामध्ये जास्त घालून घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून हलवून घेऊया, म्हणजे आपली चटणी वेस्ट होणार नाही. तर चटणी आपली ते तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण फोडणी घालून घेणार आहोत. अगदी साधारण फोडणी इथे मी तयार करणार आहे. तर चमच्यामध्ये मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये आपल्याला घालायचे जिरं, मोहरी, थोडासा कढीपत्ता आणि एक दोन सुक्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि हा तयार केलेला तडका आपल्याला ह्या चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडेल तसा तुम्ही यामध्ये तडका तयार करून घालून घेऊ शकता. तर आपली ही इडलीची चटणी इथे तयार झालेली आहे आणि आपला रवाही थंड झालेला आहे, तो एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. जितका रवा घेतला असेल तितकंच तुम्हाला दही घ्यायचं आहे, पण दही जर आंबट असेल ना तर तुम्ही रव्याच्या अर्ध दही घ्यायचं आहे, त्यामुळे जास्त आंबट होणार नाही. तर इथे दही आंबट होतं म्हणून मी अर्धा चमचा म्हणजे रव्याच्या अर्धा दही घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला हे बॅटर हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे फार लगेचच पातळ बनवायचं नाही आहे, हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हा रवा या दह्यामध्ये मिक्स करून ठेवायचा आहे एक 10 ते 15 मिनटं, म्हणजे तो व्यवस्थित भिजतो आणि भरपूर फुलतो, त्यामुळे त्याच्या इडल्याही अगदी मस्त जाळीदार आणि स्पॉन्जी होतात आणि भरपूर फुलतात. तर इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता 10-15 मिनटं आपल्याला हे असंच भिजत ठेवायचं आहे.
तर इथे 10-15 मिनटं झालेली आहेत आणि आता पाहूया आपला रवा छान भिजलाय की नाही. थोडंसं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आपल्याला आणि तुमच्या लक्षात आलंच असेल की रवा अगदी मस्त भिजलेला आहे आणि भरपूर फुललेला आहे. आता थोडं थोडं पाणी यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे, पातळ बॅटर बनवून घ्यायचं आहे, फार पातळ नाही, म्हणजे नेहमी आपलं इडलीचं बॅटर असतं ना त्यापेक्षा थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, जास्त पातळ बनवायचं नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इतकंच बॅटर आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. आणि यामध्ये मी थोडंसं गाजर खिसून घालणार आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. गाजर, मटार, बीन्स, कुठल्याही भाज्या ज्या तुम्हाला आवडत असतील ना त्या तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता आणि जर आवडत नसेल तर ते स्किपसुद्धा करू शकता. तर इथे मी फक्त गाजरच घालून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे किंवा तुम्ही यामध्ये इनो जरी घातलं ना तरी चालेल. तर इथे मी इनो घालून घेणार आहे अर्धा चमचा इतका. तर इनो आहे हा आपण ह्यामध्ये घालून घेऊया आणि त्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे इनो जो आहे ना तो लवकर ॲक्टिवेट होतो. आता एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हा इनो या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला हे बॅटर सतत हलवायचं आहे, म्हणजे आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी हलकं आणि फ्लफी होईल. तर इथे मी इडलीचं भांडं घेतलं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या इडल्या आहे ना ते या भांड्याला चिकटणार नाही. तर इथे तेल लावून घेतलेलं आहे, बॅटरसुद्धा आपलं मस्त तयार झालेलं आहे. आता हे बॅटर आपण ह्या इडल्यांच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि अर्धी अर्धी पळी इतकंच आपल्याला हे बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे, पूर्ण अजिबात भरायचं नाही आहे, कारण फुलण्यासाठी थोडीशी आपल्याला जागा यामध्ये ठेवायची आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी कमी बॅटर यामध्ये मी घालून घेतले. तर याच पद्धतीने सगळ्या भांड्यांमध्ये आपल्याला बॅटर घालून घ्यायचं आहे. तर सगळ्या भांड्यांमध्ये मी इडलीचं बॅटर घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं खिसलेलं गाजर होतं ते यावरतून थोडंसं घालून घेणार आहे, म्हणजे आपल्या इडल्या दिसायलाही छान आणि अगदी पौष्टिक होतील. तर एका भांड्यामध्ये मी गाजर घालून घेतले आणि दुसऱ्या भांड्यामध्ये कोथिंबीरची पानं घालून घेतलेली आहे. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला आता ह्या इडल्या 15 ते 20 मिनिटं मस्त स्टीम करून घ्यायच्या आहेत. नेहमी आपण जशा इडल्या स्टीम करून घेतो ना अगदी सेम तशाच आपल्याला ह्या इडल्यासुद्धा स्टीम करून घ्यायच्या आहेत. कमी मेहनतीमध्ये एकदम झटपट आणि भरपूर टेस्टी अशा तयार होणाऱ्या ह्या इडल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा ह्या रव्याच्या इडल्या एकदा नक्की ट्राय करा. तर 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या इडल्याही छान फुललेल्या आहेत, तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि इडल्या व्यवस्थित झाले की नाही, शिजल्यात की नाही ते पाहण्यासाठी सुरीचा टोक त्यामध्ये घालून पाहायचे किंवा टूथपिकनेही तुम्ही चेक करू शकता. तर इडल्या अगदी मस्त स्टीम झालेल्या आहेत आणि भरपूर अशा फुललेल्या आहेत, तर काढून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या इडल्या ह्या भांड्यातनं बाजूला काढून घ्यायच्या आहेत. तर अगदी मस्त तयार होतात आणि ह्या इडल्या अशाही म्हणजे सांबर किंवा चटणीशिवाय सुद्धा खायला खूप सुंदर लागतात. तर आपल्या ह्या इडल्या अगदी मस्त तयार झालेल्या आहेत आणि मस्त स्टीमसुद्धा झालेले आहेत.
आणि आता आपण सेम बॅटरपासून दुसरा एक मस्त पदार्थ तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, त्याला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचं आहे तेल आणि जे बॅटर उरले ना ते बॅटर आपल्याला या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे, व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे. याचा आपण बनवणार आहोत ढोकळा. तर बॅटर सगळं मी या ताटामध्ये घालून घेतलेलं आहे. त्याआधी मी पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तर पाणी व्यवस्थित तापलेलं आहे. आता जे ताट आहे ते आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला 15 ते 20 मिनटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. मस्त असा ढोकळासुद्धा याचा तयार होतो आणि चवीलाही मस्त लागतो. तर आपला ढोकळा तयार होतो तोपर्यंत आपल्या इथे इडल्याही थंड झालेल्या आहेत. आपण सुरीने त्या काढून घेऊया व्यवस्थित. तुमच्या लक्षात आलंच असेल की इडल्या अगदी मस्त तयार झालेल्या आहेत आणि छान फुललेल्या आहेत आणि अगदी स्पॉन्जी हलक्या जाळीदार झालेल्या आहेत. आणि ही रव्याची इडली बनवण्यासाठी जास्त मेहनतही लागत नाही, मस्त तयार होतात आणि चवीला तर एकदम अफलातून लागतात. तर याच पद्धतीने सगळ्या इडल्या आपल्याला या भांड्यातून वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर आधी ज्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत त्या मुलीला नाश्त्याला देणार आहेत, कारण तिला खूप भूक लागलेली आहे. तर एक एक इडली प्रत्येक भांड्यातली मी काढून घेतलेली आहे आणि जी आपण चटणी केलेली आहे ओल्या खोबऱ्याची आणि डाळीची ती या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे मस्त इडलीबरोबर खाण्यासाठी. तर छान अशी इडली आणि ही चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इडली अगदी मस्त हलकी फुलफुलीत आणि जाळीदार झालेली आहे, अगदी छान आणि टेस्टी झालेली आहे, दिसायलाही अगदी सुंदर दिसते. रव्याच्या इडल्या तर अगदी मस्त तयार झालेल्या आहेत. आता आपण ढोकळा तयार झाला की नाही ते पाहूया. तर ढोकळाही अगदी मस्त छान फुललेला आहे. आता सुरी लावून पाहायची आहे, म्हणजे आपल्या लक्षात येईल तो व्यवस्थित वाफवलेला आहे की नाही. तर व्यवस्थित असा वाफवलेला आहे. तर हा ढोकळा काढून घ्यायचा आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ताट इथे जरा असं मोठं आहे त्यामुळे तो जास्त पसरलेला तुम्हाला लक्षात दिसत असेल. ताट थोडंसं छोटं जर घेतलं ना तर अगदी ढोकळ्यासारखा मस्त तयार होतो. तर सुरीच्या मदतीने थंड झाल्यानंतर याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ढोकळा जसा कट करून घेतो ना तसंच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि कट करताना तुमच्याही लक्षात आलंच असेल की हा ढोकळा अगदी मस्त तयार झालेला आहे आणि छान असा फुललेला सुद्धा आहे. तर इथे आपण एकाच बॅटरपासून मस्त अशी इडली बनवलेली आहे आणि छान असा ढोकळासुद्धा बनवलेला आहे. तर तयार केलेल्या ह्या ढोकळ्यावरती आपल्याला थोडीशी फोडणी घालून घ्यायची आहे, म्हणजे आपला हा ढोकळा अजून टेस्टी लागेल. तर फोडणीमध्ये फक्त मी जिरं, मोहरी, कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि ती ह्यावरती घालून घेतलेली आहे. मस्त आपल्या फोडणीचा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर अगदी कमी वेळेमध्ये एकदम टेस्टी आणि झटपट तयार होणारी ही नाश्ता रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's Kitchen Marathi चॅनललाही सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.